श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दररोज मंदिरात गेल्याने आपल्याला कोणकोणते लाभ होतात ते आपण बघूया. मंदिर आणि त्यामध्ये स्थापित देवाची मूर्ती आपल्या श्रद्धास्थानाचे केंद्र असते. मंदिर आपल्या धर्माचे प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या मनामध्ये आस्था जागृत करतात. कोणतेही मंदिर दिसल्यानंतर आपण त्यासमोर नतमस्तक होतो. विशेष करून आपण मंदिरात देवाच्या दर्शनासाठी व इच्छापूर्तीसाठी जातो. परंतु मंदिरात जाण्याचे इतरही फायदे आहेत. मंदिराचे निर्माण पूर्ण वैज्ञानिक विधी आहे. मंदिराचे वास्तुशिल्प असे बनवले जाते की ज्यामुळे त्या ठिकाणी शांती आणि दिव्यता उत्पन्न झालेली असते. मंदिराचा गाभारा ध्वनी सिद्धांतानुसार तयार केलेला असतो. त्याला आपण घुमट असेही म्हणतो. घुमटाच्या केंद्रबिंदूचा ठीक खाली देवाच्या मूर्तीची स्थापना केलेली असते. घुमटामुळे मंदिरात होणाऱ्या मंत्र उच्चारांचा ध्वनी मंदिरात उपस्थित असलेल्या व्यक्तीला प्रभावित करतो. जेव्हा आपण मूर्तीला स्पर्श करतो किंवा नतमस्तक होतो तेव्हा मंदिरातील ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करते. यामुळे शरीरात उत्साह आणि नवचैतन्य निर्माण होतात. मंदिर असे स्थान आहे ज्या ठिकाणी मानसिक शांतीचा अनुभव येतो. त्या ठिकाणी आपल्याला आत्मशक्तीची जाणीव होते. आपले मन, मस्तिष्क प्रफुल्लित होते. मंत्राचे स्वर, घंटा, शंखाच्या आवाजाने मन प्रसन्न होतो. मंदिरातील पवित्रताही आपल्याला प्रभावित करते. आपले अंतर्मन याच प्रकारे शुद्ध ठेवण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. मंदिरात वाजणारी घंटा आणि शंखध्वनी तेथील वातावरणात असलेल्या किटाणूंना नष्ट करते. घंटेचा स्वर देवमूर्तीला जागृत करतो. यामुळे आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते. मंदिरात जाण्याचे पहिले कारण शास्त्रात सांगितले आहे की तेथे जाऊन तुम्ही तुमच्या दैवी शक्तीवर विश्वास असल्याचे सिद्ध होते, ज्यामुळे दैवी शक्ती देखील तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनवते. असे मानले जाते की तुम्ही मंदिरात नाही गेलात तर तुमचा देव किंवा देवांवर विश्वास आहे हे तुम्ही कसे व्यक्त कराल? असं म्हणतात की देवतेसमोर बसून देवतेला आपण आपल्या नजरेत सामावून घेतो, ज्यामुळे आपल्यात प्रसन्नता निर्माण होते आणि आपल्यावरचा विश्वास प्रबळ होतो. त्यामुळे मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे हे सर्वात्कृष्ट आनंद देणारे मानले जाते.
मंदिरात जाण्याचे दुसरे कारण सांगितले आहे की जो माणूस चांगल्या श्रद्धेने दररोज मंदिरात जातो त्याच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. मंदिरात गेल्याने मनात दृढ श्रद्धा आणि आशेची ऊर्जा निर्माण होते. श्रद्धेच्या बळावरच धनसमृद्धी आणि पुत्रकन्या ही रत्ने प्राप्त होतात. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही मंदिरात जायलाच हवे. जर तुम्ही काही चुकीचे केले असेल जे फक्त तुम्हालाच माहीत असेल तर तुम्ही तुमच्या मनातील प्रायश्चित्तेच्या भावनेने मंदिरात जाता. माफीसाठी प्रार्थना करून तुम्ही तुमचे मन हलके करू शकता. म्हणून तुम्ही मंदिरात जाऊन देवासमोर तुमच्या अपराधाबद्दल क्षमा मागता. यामुळे मनाची अस्वस्थता सुधारते आणि तुमचे आयुष्य पुन्हा रुळावर येते. मंदिरातील शंख आणि घंटा यांच्या आवाजाने वातावरण शुद्ध होते आणि मन शांत होते. धूप आणि दिवे मन व मेंदूतील सर्व प्रकारच्या नकारात्मक भावना दूर करतात, तसेच सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. शंख आणि घंटा यांचा आवाजही शास्त्रीयदृष्ट्या अतिशय आरोग्यदायी मानला गेला आहे. मंदिराची वास्तू पाहिल्यानंतर आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा संचारते. प्राचीन मंदिरे ऊर्जा आणि प्रार्थनेची केंद्र होती असे मानले जाते. पृथ्वीला दोन टोके आहेत, एक उत्तर ध्रुव आणि दुसरा दक्षिण ध्रुव. उत्तरेकडे तोंड करून पूजा किंवा प्रार्थना केली जाते, म्हणून प्राचीन काळातील सर्व मंदिराचे दरवाजे उत्तरेकडे होते. आपले प्राचीन मंदिर वास्तुशास्त्रींनी शोधून पृथ्वीवर ऊर्जेची सकारात्मक केंद्रे शोधली आणि तेथे मंदिरे बांधली.